हाय फ्रेंड्स, मी Swati life is yummy या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज मस्त खुसखुशीत कुरकुरीत सांजोरी म्हणू शकतो आपण. मस्त असा आजचा वे थोडा वेगळा वेगळी सारण बनवणार आहोत आपण आणि मस्त खाण्यासाठी तर अगदी लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडेल. चला मग आपण आहे ना साहित्य बघूया. दोन वाटी खोबरं घेतलं, एक वाटी र साखर घेतली, एक वाटी रवा घेतला, का काजू बदाम बारीक कुटून घेतले आणि मनुके घेतलेत आणि छान आता दोन तीन चमचे तूप टाकून घेतला. रवा छान गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा. कमी गॅस ठेवायचा. दहा दहा ते बारा मिनटं कमी गॅसवरती छान भाजून घ्यायचा गुलाबी होईपर्यंत. बघू शकता व्हिडिओमध्ये. तर असा आपला कलर येईपर्यंत आहे ना भाजून घ्यायचा. भाजून झाल्यानंतर आहे ना छान थंड व्हायला क एका कढाईत काढून घेतला. आता दोन वाटी जे खोबऱ्याचा किस केला होता तो सुद्धा मी हलका गुलाबी होईपर्यंत परतून घेणार आहे. परतवण्याचं कारण म्हणजे काय, तर आपल्याला कमीत कमी हे क सांजोरी आपल्याला एक महिना तरी टिकला पाहिजे, एक महिना तरी टिकली पाहिजे, म्हणून आपण अशा पद्धतीने भाजून घेतलं. आता मी मनुके घेतले ते सुद्धा तुपात थोडेसे फ्राय करून घेतले, कारण जे मॉइश्चर असतं ते त्याच्यातलं निघून जातं. या पद्धतीने काजू बदाम होते ना ते सुद्धा कूटसुद्धा टाकून घेतलं. आपल्याला अगदी हेल्दी आणि जास्त दिवस टिकावं म्हणून वेलची पूड होती ती सुद्धा मी टाकून घेतलेली आहे. छान आता दो सगळं साहित्य एक सारखं मिक्स करून घेते आणि हे साहित्य माझं नॉर्मल गो गरमच होतं तेव्हाच मी साखरसुद्धा टाकून घेणार आहे. आणि साखर टाकून घेतल्यानंतर जास्त गरम याच्यात साखर टाकायची नाही आहे, न नॉर्मल गरम असल्यावरच साखर टाकायची आहे. आता व्यवस्थित सगळं साहित्य मी उलटणीच्या साहाय्याने व्यवस्थित परतून घेते, छान चाळून घेते अशा परत अशा पद्धतीने आणि दहा ते पंधरा मिनटासाठी ना झाकून ठेवते. तोपर्यंत मी एका साईडला ना सांजोरींचा साठी तो वरचा हे पीठ मळून घेते. पिठात मी ना दोन वाटी मैदा घेतला होता, अर्धी वाटी ना रवा घेतला, थोडंसं तू दोन चमचे तूप टाकून घेतलं ते आणि साध्या पाण्याने पीठ मळून घेणार आहे. पीठ घट्टसरच मळून घेणार आहे, पातळ मळणार नाही आहे. घट्टसर मळल्यामुळे ना तर छान आपल्याला पारी लाटता येते. बघू शकता मी असं घट्टसर मळून आणि दहा ते पंधरा मिनटासाठी आपला रवा जो आहे ना छान खुलून येईल. तो खुलवण्यासाठी मस्त मी पंधरा मिनटासाठी पंधरा ते वीस मिनटासाठी ना रेस्ट करायला ठेवून देते. आता रेस्ट करून झालेले, छान कलरसुद्धा आलेला आहे. आता आपलं सारणसुद्धा तयार झालेले आहे. आता आपण बघू शकतो मस्त सारणसुद्धा तयार झालेले आहे. ते सुद्धा आता आपण आहे ना मस्त मी पिश जे पीठ तयार केलं होतं ना ते पिशवीत ठेवून घेते, कारण लाटायला ना एकट्या माणसाला खूप वेळ लागतो, म्हणून पिशवीत ठेवल्याने ना सुकत पण नाही, वाळत नाही. तर एक एक चाडा घेतला, छान मी आता पारी लाटून घेते अशा पद्धतीने. पारी लाटून झाली माझीवाली आता. तर आमच्याकडे ना पहिले जे स सांजोरे जेव्हा करतो ना तर पहिला हा गणपती बनवला जातो. तर आमच्याकडे अशा पद्धतीचा गणपती बनवला जातो. तुमच्याकडे कोणत्या पद्धतीचा बनवला जातो तर नक्कीच तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. तर अशा चौकोनी आम्ही गरा टाकून घेतो. त्याच्यानंतर चारी बाजूला दूध घेतलं, दुधाने ना पॅक करून घेतो, अशा पद्धतीने फोल्ड करून घेतो आणि असं पॅक लावून घेतो आणि एक धागा तयार करतो. धागा पिठाचाच असतो आणि तो चारी बाजूंनी कवर करून घेतो अशा पद्धतीने तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकतात. तर अशा पद्धतीने कवर करून घेतो आम्ही. आणि सगळ्यात पहिले आम्ही गणपतीला मान देतो सांजोरी बनवत असताना. तर अशा पद्धतीने माझा गणपती तयार झाला. आता मी पहिली सांजोरी करायला सुरुवात करते. छान अशी पारी तयार करून घेणार आहे आणि बघू शकता आम्ही अगदी पातळ पारी तया लाटून लाटून घेतो. उडदाचा पापड जसा लाटतो ना त्याच पद्धतीने पा पारी लाटून घेतो आणि एक हात असा आडवा लावायचा आणि च पोहे खायचा तो चमचा असतो ना त्याच्या साहाय्याने टाकून घ्यायचं, म्हणजे इकडं तिकडं सरकत नाही आपला गरा कोरडा असल्यामुळे. आणि छान असं जे आपण दूध घेतलं ना दुधा दूध लावून घ्यायचं. छान आपले जे पाप प दोन्ही जे साईड असतात ना छान पॅक होतात, अजिबात गरा बाहेर निघत नाही आणि तेलसुद्धा आतमध्ये घु घुसत नाही. अशा पद्धतीने आपली पहिली करंजी तयार झालेली आहे, बघू शकता. आता आपण दुसरी करंजीसुद्धा मी पारी लाटून घेतली. पारी लाटून झाल्यानंतर आहे ना सेम दूध लावून घेतलं, बघू शकता दूध घेतलंय, दुधाच्या शाय साहाय्याने पॅक करून घेतलं आणि एक वाटी घेतली. वाटी अशा पद्धतीने सुद्धा तुमच्याकडे जर फिरकी नसेल ना तर तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा वाटीच्या साहाय्याने सुद्धा तुम्ही करंजी बनवू शकतात. बघू शकता अगदी झटपट माझ्या करंज्या बनवून तयार झालेल्या आहेत. आता मी पहिले गणपती तळून घेणार आहे. तर अशा पद्धतीने ना गणपती टाकला, त्याच्यानंतर मी बाकीच्या करंज्यासुद्धा तळून घेते. छान कमी गॅसवरतीच आपल्याला हे तळायचे आहेत, जास्त दिवस टिकवण्यासाठी अगदी फुल गॅस न करता मीडियमच याच्यावर ठेवायचा आणि अगदी खुसखुशीत होईपर्यंतच आपल्याला तळून घ्यायचे आहेत. बघू शकता आता छान मस्त आता उल उलट पलट करून घेते. छान खरपूस कमी गॅसवरतीच मी हे तळून घेतलेले आहेत, बघू शकता. आणि ही करंजी तुम्ही कमीत कमी एक महिना जरी ठेवली ना तरी तसं तसं छान राहू शकते. आता आपण दुसऱ्यासुद्धा तळून घेणार आहोत अगदी झटपट. तर बघू शकता मी अगदी कमी गॅसवरतीच तळते, तुम्ही सुद्धा असेच करा. आणि life is Yummy या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघू शकता किती छान असा कलरसुद्धा आलेला आहे, अगदी जवळून दाखवते तुम्हाला. तर मस्त असा छान कलरसुद्धा आलेला आहे आणि व्हिडिओ स्किप न करता पहा. धन्यवाद.